उन्हाळी वाळवणीमध्ये तेच तेच पापड आणि कुरडई बनवून तुम्हाला कंटाळा आला असेल तर आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने हे पापड बनवणार आहोत. पापड बनवण्यासाठी तांदूळ, तांदळाचं पीठ, पोहे किंवा कोणतंही पीठ वापरलेलं नाही. तेलात घालून दुप्पट फुलणारा असा हा पापड बनवायलाही तितकाच सोपा आहे. आज आपण ज्या पद्धतीने पापड बनवणार आहोत ती सगळ्यात सोपी पद्धत. नवशिके देखील या पद्धतीने सहज पापड बनवतील. पापड बनवण्याची ही साधी आणि सोपी पद्धत तुमचं काम नक्कीच सोपं करेल. पापड बघाल तर कितीही पातळ लाटला तरी जरासुद्धा चिरलेला नाही, इतका सुंदर खमंग हा पापड तयार होतो. घरातल्या उपलब्ध साहित्यामध्ये तयार होणारा मस्त असा हा वाळवणीचा नवीन पदार्थ. मग चला बनवूया आजची ही झटपट साधी सोपी रेसिपी. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. तांदळाचे नाही तर रव्याचे पापड आज आपण बनवणार आहोत. रवा घ्यायचा आहे अर्धा किलो. कपानेही मोजून घेऊ यासाठी की त्यामध्ये जे पाणी घालणार आहोत त्याचं प्रमाण योग्य व्हावं. पाण्याचं प्रमाण योग्य असेल तर कोणतेही पापड अगदी परफेक्ट तयार होतात, ते अजिबात चिरत नाही, सुकल्यानंतर सुद्धा ते तुटत नाही. 3 कप रवा घेतला आहे आणि मी जो रवा वापरला तो अगदी बारीक आहे. जाड रवा असेल तर मिक्सरवरनं फिरवून घ्या, पण शक्यतो बारीकच रव्याचा वापर करायचा. यामध्ये 1 चमचा जिरे घालून घ्यायचे आहे आणि 1 चमचा घातली आहे तीळ. जिरे आणि तीळ थोडेसेच घालायचे, खूप जास्त घालायचे नाही. हे मिक्स करून घेतलं, त्यानंतर लगेचच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. ज्या कपाने आपण रवा मोजून घेतला त्याच कपाने पाणीही मोजून घ्या, म्हणजे पाण्याचं प्रमाण योग्य होईल. तर कपाने मोजून 5 कप पाणी घ्यायचं. तुम्ही जर वाटी किंवा ग्लास घेत असाल तर त्या अंदाजाने यामध्ये पाणी घालायचं. पाणी मात्र थंडच आहे, गरम किंवा कोमट पाणी वापरलेलं नाही. आता यामध्ये घालायचं आहे पापडखार. तर 1 टेबलस्पून पापडखार घेतला. चमच्यानेही मोजून दाखवते. जर तुमच्याकडे टीस्पून टेबलस्पून नसेल तर चमच्याने सुद्धा तुम्ही हे प्रमाण घेऊ शकता. तेवढंच मीठ घालायचं जेवढं आपण पापडखार घेतला, म्हणजे 1 टेबलस्पून पापडखार आणि 1 टेबलस्पून घातला आहे मीठ. वजनी प्रमाणामध्ये 10 ग्राम मीठ, 10 ग्राम पापडखार आहे. यामध्ये 2 चमचे घालायचं आहे तेल आणि त्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर आपलं हे पापडखार आणि मिठाचं पाणी तयार झालं. रव्यामध्ये आपल्याला हे पाणी घालायचं आहे, तर लगेचच आपण थोडं थोडं पाणी घालून हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सगळंच पाणी आपल्याला रव्यामध्ये घालायचं आहे, पण थोडं थोडं करून घालायचं, जेणेकरून रव्याच्या गुठळ्या होणार नाहीत, मिश्रण एकसारखं तयार होईल. आता बघाल तर घट्टसर हे मिश्रण तयार झालं. पुन्हा यामध्ये राहिलेलं सगळं पाणी घालायचं आहे. जर तुम्हाला 1 किलो प्रमाणामध्ये तांदळाचे असो किंवा रव्याचे पापड बनवायचे असेल तर त्यासाठी मीठ घ्यायचं आहे 2 टेबलस्पून म्हणजे 20 ग्राम आणि पापडखार देखील 20 ग्रामच घालायचा. पापडखार वापरायचा नसेल तर खाण्याचा सोडाही वापरू शकता. आता हे चांगलं मिक्स करून घेतलं आणि मिश्रण बऱ्यापैकी पातळ आहे. तुम्ही म्हणाल याचे पापड नक्की होतील का, पण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, अगदी परफेक्ट पापड तयार होतील. हे मिश्रण आपण कुकरमध्ये शिजवणार आहोत. कुकरमध्ये 2 ग्लास पाणी घालून घेतलं.
आणि मिश्रण सतत ढवळत राहायचं यासाठी, कारण रवा खाली बसला जातो आणि वरती फक्त पाणी राहतं. म्हणून डब्यामध्ये सुद्धा घालताना आधी ते चांगलं हलवून घ्या, म्हणजे रवा आणि पाण्याचं मिश्रण एकसारखं तयार होईल. कुकरच्या डब्यामध्ये हे मिश्रण भरताना ते सतत हलवत राहायचं, म्हणजे मिश्रण एकसारखं तयार होतं, नाहीतर रवा खाली बसला जाईल आणि वरती फक्त पाणी राहील. दुसऱ्याही डब्यामध्ये हे मिश्रण मी घालून घेतलं. पण जर तुमच्याकडे कुकरचे डबे नसतील तर त्याऐवजी पातेलं वापरू शकता किंवा मग लगेचच तुम्ही हे कढईमध्ये शिजवून घेतलं तरीही चालेल, जर तुम्हाला कुकरमध्ये शिजवायचं नसेल तर. दोन्हीही डबे आपण ठेवून घेतले. वरच्या डब्यावर झाकण मात्र जरूर ठेवा, जेणेकरून वाफेचं पाणी त्यामध्ये पडणार नाही. कुकरला झाकण लावायचं. कुकरच्या शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. मध्यम आचेवर 8 शिट्ट्या काढायच्या. मोठ्या आचेवर ठेवून कुकरच्या शिट्ट्या काढू नका, नाहीतर पीठ कच्चं राहतं, पापड व्यवस्थित तयार होत नाही. त्यानंतर कुकर थंड होऊ द्यायचा आणि लगेचच आपण त्यावरचं झाकण काढूया. बघाल तर अगदी व्यवस्थित हे पीठ शिजलं आहे. सुरुवातीला अगदी पातळसर दिसणारं पीठ 8 शिट्ट्यांमध्ये अगदी परफेक्ट शिजलं जातं. तांदळाचे असो, नाचणीचे किंवा रव्याचे पापड देखील ह्याच पद्धतीने बनवू शकता आणि याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. आता हे पीठ आपण एका परातीमध्ये काढून घेऊ. तुम्ही म्हणाल हे पीठ अजून सैल आहे, खूप घट्टसर झालेलं नाही, पण जसं जसं हे पीठ थंड होत जातं तसं ते घट्टसर होतं. म्हणून कोणतंही टेन्शन न घेता अगदी बिनधास्त पापड बनवा. दोन्हीही डब्यामधलं सगळं पीठ आपण एका परातीमध्ये काढून घेतलं. आता ह्या पिठामध्ये थोड्याशा गुठळ्या असतात किंवा पीठ एकसारखं तयार व्हावं म्हणून ते हलकंसं आपण मळून घेणार आहोत. तर पीठ मळून घ्यायचं कारण यामध्ये गुठळ्या तयार होतात. तर इथे मी स्मॅशर घेतला आहे, तुम्ही वाटी किंवा ग्लास घेतला तरीही चालेल. आणि पीठ गरम आहे त्यामुळे मळण्यासाठीही जास्त मेहनत घ्यावी लागत नाही, अगदी पटकन हे काम होतं. पीठ चांगलं मळून घेतलं म्हणजे पापड लाटल्यानंतर चिरत नाही किंवा सुकल्यानंतर त्याला चिरा देखील पडत नाही, म्हणूनच हलकंसं हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. जर तुम्हाला कुकरमध्ये हे पीठ शिजवायचं नसेल तर कढईमध्ये तुम्ही हे पीठ शिजवून घेऊ शकता. जसे आपण तांदळाच्या पिठाची खिसी घेतो त्या पद्धतीने देखील हे पीठ तयार करून घेऊ शकता. थंड झाल्यावर बघाल तर पीठ किती घट्टसर झालं आहे. पीठ थंड झालं आहे. आता लगेचच आपल्याला ते पुन्हा एकदा मळून घ्यायचं यासाठी, कारण त्यामध्ये छोट्या छोट्या ज्या गुठळ्या असतात त्यामुळे पापड लाटल्यानंतर चिरू शकतात आणि त्या गुठळ्या तशाच राहिल्या तर पापड व्यवस्थित लाटायलाही येणार नाहीत. म्हणून इथे मी प्लॅस्टिकची पिशवी वापरली. यामध्ये हे सगळं पीठ घालून अगदी 5 ते 6 मिनिटं आपल्याला मळून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ एकसारखं तयार होईल. तर हे बघा, मस्त असं आपलं मऊसूत हे पीठ तयार झालं. हाताला हलकंसं तेल लावायचं आणि मग त्याचे हे गोळे बनवून घ्यायचे. पापड तुम्हाला किती मोठा किंवा लहान हवा त्यानुसार पापडाच्या या लाट्या बनवून घेतल्या.
लगेचच पापडही बनवून घेऊया. तर इथे मी मशीन वापरली आहे. हलकंसं तेल लावून घ्यायचं आणि त्यानंतर प्रेस केलं की अगदी पटकन पापड तयार होतो. तुम्हाला हवं असेल तर लाटूनही बनवू शकता किंवा एखादी प्लेट घेऊन त्याने प्रेस केलं की अगदी सहज हा पापड तयार होतो. कारण पापडाचं जे पीठ आहे ते खूप घट्टसर नसतं, त्यामुळे सहज पापड बनवले जातात. कितीही पातळ पापड लाटला तो जरासुद्धा चिरणार नाही किंवा त्याला तुकडे देखील पडणार नाही. अगदी पटकन पापड लाटले जातात. तर सगळे पापड बनवून घेतले. एक दिवस पंख्याच्या हवेखाली आणि दुसऱ्या दिवशी मी उन्हामध्ये हे पापड सुकवून घेतले. जरी तुमच्याकडे ऊन येत नसेल तर अगदी सावलीमध्ये पंख्याच्या हवेखाली सुद्धा हे पापड सुकतात. सुकल्यानंतर बघा अगदी कागदासारखा पातळ पापड आहे, पण जरासुद्धा चिरलेला नाही. अगदी परफेक्ट हा पापड तयार झाला. लगेचच तळूनही बघूया. तेलात घातला की दुप्पट फुलतो आणि अगदी खमंग खुसखुशीत असा हा पापड तयार होतो. यासाठी वेगळं कोणतंही साहित्य वापरण्याची गरज नाही आणि खायलाही तितकाच चविष्ट लागतो. दरवर्षी tandlachepapad बनवून जर कंटाळा आला असेल तर मस्त खमंग खुसखुशीत असे हे रव्याचे पापड जरूर ट्राय करा. आजची ही झटपट साधी सोपी रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये जरूर सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.